Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभाग असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आहे आपली शुद्ध अशुद्ध शब्द. काल आपण काही शुद्ध अशुद्ध शब्द अभ्यासलेले आहेत. परत आजच्या तासिकेमध्ये आपण काही शुद्ध अशुद्ध शब्द अभ्यासूया आणि मग त्यावर प्रश्न, त्यावर आधारित प्रश्न पाहूया. पहा, त्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध अशुद्ध शब्दामध्ये अग्नी हा शब्द अशा पद्धतीने लिहिलेला दिसतो, पण अग्नी कसा असतो? हा असा असतो शुद्ध शब्द. त्यानंतर अपूर्णांक, अपूर्णांक हा अशुद्ध शब्द आहे. शुद्ध कसा आहे? अपूर्णांक, अपूर्णांक अशा पद्धतीने लिहिला जातो हा शब्द. त्यानंतर उत्साह आणि उत्साह, उत्साह अर्ध त स ला जोडलेलं उत्साह अशा पद्धतीने लिहिलं जातं. क्रमांक आणि हे क्रमांक शुद्ध अशुद्ध शब्द आहेत हे. काश्मीर, काश्मीर आणि शुद्ध का आहे? काश्मीर अशा पद्धतीने लिहिला जातो. कुस्सी, कुत्सी आणि कुस्ती हा शुद्ध अशुद्ध शब्द असा आहे. ग्रहपाठ, ग्रहपाठ, ग्रहपाठ हे अशा पद्धतीने लिहिलं जातं ग्रहपाठ. गिराईक गिराईक, गिरा हाईक गिराईक. ग्रहस्थ आणि हे ग्रहस्थ अशा पद्धतीने लिहिलं जातं, गृहस्थ. दुर्गंध, दुर्गंध हा शुद्ध शब्द अशा पद्धतीने लिहिला जातो, दुर्गंध. आणि हे निर्मळ हा अशुद्ध आहे आणि हा निर्मळ शुद्ध आहे. आलं का लक्षात? त्यानंतर पुस्तक आणि पुस्तक, हा पुस्तक अशा पद्धतीने लिहिला जातो. पुष्कळ, पुष्कळ आणि पुष्कळ हा शुद्ध शब्द आहे. भक्ती आणि हा भक्ती अशा पद्धतीने लिहिला जातो. मूल्य, दुसरा उकार येतो मूल्यला, मूल्य. विश विश्रांती आणि विश्रांती, विश्रांती हा शब्द शुद्ध अशा पद्धतीने लिहिला जातो, विश्रांती. स्वच्छता हे शु अशुद्ध शब्द आहे हा, स्वच्छता हा स्वच्छता हा शुद्ध आहे. त्यानंतर सह्याद्री आणि हा सह्याद्री हा शुद्ध आहे. हे शुद्ध अशुद्ध शब्द अशा पद्धतीनं आहेत. आलं का लक्षात? आता आपल्याला या शुद्ध आणि अशुद्ध हे जे आपण या ठिकाणी शब्द लिहिलेले आहेत या शब्दावर आधारित आपल्याला काही प्रश्न सोडवायचे आहेत. या शब्दावर आधारित आपल्याला काही प्रश्न सोडवायचे आहेत. ते प्रश्न आपण यानंतर अभ्यासणार आहोत. तर पहा, खालील शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. पर्याय काय एक आहे पहा. गांभीर्य हा शब्द कसा वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलेला आहे चारही ठिकाणी. गांभीर्य हा जो शब्द आहे तो चारही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलेला आहे. तर पहा, आता गांभीर्य ह्याच्यापैकी कोणता योग्य शब्द आहे हे आपल्याला शोधायचं आहे. गांभीर्य हा कोणता योग्य शब्द आहे? चला, बरेच जण एक पर्याय म्हणतात, काही जण तीन म्हणू लागलेत, हम्म काही जण एक, काही जणांचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक एक, काही जणांचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक तीन. मग कोणता योग्य पर्याय असेल? तर पहा, गांभीर्य हा शब्द हा पर्याय क्रमांक तीन येतो. गांभीर्य हा योग्य, हा शुद्ध शब्द आहे, हा येणार नाही. दुसरी वेलांटी आहे ह्याला, हा तर येणारच नाही. पर्याय क्रमांक तीन गांभीर्य हा शब्द येतो. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आलोकी गरड, शिंदे, कळसाईट, इके, आलुरे, जगताप, कोल्हे, सई निंबाळकर, अजय चिवडे, डोंबाळे, कळसाईत, डोके, परी मोरे, सेजल, ब्रिंजल, बुरंगे, सुप्रिया, गोरडे, झोळ, येडले. आलं का लक्षात? तर पहा सर, तुम्ही गेले तर ते आम्हाला दिसत नाही. कुठं गेले हो सर? कुठे गेले सर? इथंच आहेत.
तर पहा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, तुम्ही तुमचं नावच तुम्ही टाकलं नाही, तुम्ही काय तर फॅशन डिझायनर. आता फॅशन डिझायनर नाव कसं वाचावं इथं सांगा बरं. आता महेश चौरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनेगाव, तालुका पाटोदा. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? मुकुटमणी या चार ठिक चार वेगवेगळ्या प्रकारे लिहिलेला आहे. मुकुटमणी हा शब्द शुद्ध कोणता आहे ते ओळखा. मुकुटमणी हा शब्द शुद्ध कोणता आहे ते ओळखायचं आहे आपल्याला. परी मोरे, आरसनाळ उदगीर, सेजल बापू पवार, स्वराज कोठावदे, गावित, परखे. चला, मुकुटमणी चार पर्यायापैकी शुद्ध कोणता आहे हे आपल्याला शोधायचं आहे. मुकुटमणी. तर पहा, याचं उत्तर काय येतं? चला टाका. मुकुटमणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. हा शुद्ध शब्द कोणता आहे याच्यामध्ये? मला पहिला उकार मु, कला पहिला उकार कु, ट, म. सॉरी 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 पर्याय क्रमांक दोन आहे ह्याचं. न बाणाचं येतंय. पर्याय क्रमांक दोन येतंय, दोन. मुकुटमणी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येतंय. उत्तर काय येतंय? पर्याय क्रमांक दोन मुकुटमणी. न बाणाचं येतंय. शुद्ध शब्द न बाणाचं येतंय. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, कूपनलिका. कूपनलिका हा शब्द आपल्याला या चार पर्यायापैकी शुद्ध कोणता आहे ते ओळखायचं आहे. कूपनलिका, कूपनलिका. कूपनलिका. वेदांत भोंडवे दोन, आदिती आडविलकर दोन, पा कूपनलिका, कूपनलिका. पहिल्या पर्यायामध्ये कला दुसरा उकार आहे. पहिल्या पर्यायामध्ये कला दुसरा उकार आहे. तर या ठिकाणी कूपनलिका हा शब्द अशा पद्धतीनं लिहिला जातो. पर्याय क्रमांक एक हा कूपनलिका अशा पद्धतीने लिहिला जातो. चला झुंजारे, तुमच्या शाळेतली समृद्धी शिंदे लागली नवोदयला, बरोबर आहे. सई गवारेच्या शाळेतील सुद्धा एक मुलगा लागलेला आहे नवोदयला. काय नाव आहे सई त्याचं? चला पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.
हम्म.
आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अंगीकृत. अंगीकृत अंगीकृत हा शब्द आपल्याला या चार पर्यायापैकी शुद्ध कोणता आहे हे आपल्याला शोधायचं आहे. अंगीकृत. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर काय म्हणतात? दोन, तीन, वेदांत दोन, शशांक सुकाळे. बिक्कड पण लागला ना वाटतं, बिक्कड. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल, अंगीकृत. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. आदिती विष्णू पाटील. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक दोन ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी या ठिकाणी आपल्याला समीक्षण हा शब्द शुद्ध कोणत्या चार पर्यायापैकी कोणता शुद्ध शब्द आहे ते शोधायचे आपल्याला. या ठिकाणी समीक्षण हा शब्द दिलेला आहे, तर त्यापैकी आपल्याला शुद्ध कोणता आहे हे शोधायचं आहे. चला, आदिती एक, आरोही एक, डोंबाळे, गायकवाड, शौर्य, शिंदे, येदले, देवरे, बालपण, गोपाळ, झोळ, रामतुरे, श्रेयस साठे, हजारे, राऊत. चला, बऱ्याच जणांचं पर्याय क्रमांक एक हे उत्तर म्हणतायत. समीक्षण पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
पुढचा पर्याय प्रश्न, पुढीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. चार वेगवेगळे शब्द दिले, त्याच्यापैकी शुद्ध ओळखायचे. शिबिर, शारीरिक, क्रिया आणि अखंडित. या चार पर्यायापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचं आहे. शुद्ध शब्द ओळखायचा आहे आपल्याला. शिबिर, शारीरिक, क्रीडा. मनीष समाधान पवार, कोल्हे, सई तीन, गायकवाड तीन, क्रीडा. आपल्याला या चार पर्यायापैकी एक शब्द शुद्ध आहे, तो ओळखायचा आहे. पहा, तर या चारपैकी शिबिर हा जो शब्द आहे तो शुद्ध आहे. पर्याय क्रमांक एक, शिबिर हा शब्द शुद्ध आहे, पर्याय क्रमांक एक. वेळ कमी आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण. कीटक, निगडीत, विशिष्ट, हे व आहे, व ला पहिले वेलांटी वी, विशिष्ट आणि प्रतिकूल. तर या ठिकाणी निगडीत हा शब्द जो आहे हा शब्द काय आहे? शुद्ध आहे. निगडीत, निगडीत हा शब्द शुद्ध आहे. आलं लक्षात? पर्याय क्रमांक दोन. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, ठेवून, जेवून, येऊन, देऊन. ठेवून, जेवून, येऊन. या ठिकाणी येऊन हा शब्द जो आहे तो शुद्ध आहे, येऊन. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. आलं लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. तीन प्रश्न आहेत, जास्त काही नाही.
मैत्रीण, विपरीत, जाहिरात, शिरगणती या शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. मैत्रीण, विपरीत, जाहिरात, शिरगणती. या ठिकाणी हा विपरीत हा शब्द कसा हा शुद्ध आहे. विपरीत हा शब्द शुद्ध आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रतिकृती, द्वितीय, ग्रामीण आणि गरिबी यापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. यापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा तर यापैकी गरिबी हा जो शब्द आहे हा शब्द काय आहे? पर्याय क्रमांक चार हा शब्द शुद्ध आहे, गरिबी. आलं का लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? झिरमिरीत, निरीक्षण, गुबगुबीत आणि वर्गीकरण यापैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. यापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे तर शुद्ध शब्द आहे गुबगुबीत. गुबगुबीत. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन गुबगुबीत. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. यानंतर लागलीच आपल्याला मानसिक क्षमता चाचणी किंवा बुद्धिमत्ता नवोदय स्कॉलरशिपची बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. Like, share and subscribe. Live तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र कमी आहेत. लाईक करत चला.